राज्याचे मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी माझ्याकडे आपला राजीनामा दिलेला आहे. त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे आणि पुढील कारवाई करता तो माननीय राज्यपाल महोदयांकडे पाठवलेला आहे. त्यामुळे मंत्री धनंजय मुंडे यांना राजीनामा स्वीकारून या ठिकाणी मुक्त करण्यात आलेलं आहे. आज महाराष्ट्र के मंत्री श्री धनंजय मुंडे, इन्होंने अपने पद का इस्तीफा मुझे सौंपा. मैंने ये इस्तीफा स्वीकृत किया है और अगली कार्रवाई के लिए मैंने ये इस्तीफा राज्यपाल जी के पास भेज.
मलाच माहीत नाही काय आहे. म्हणजे मी आजच आत्ताच गेलो, आईजवळ बसलो आणि लेकरांमध्ये लेकरांना घेतलं आणि परत आलो लगेच.
बरोबर, तुम्ही कायम सांगता की फुलासारखं जपलं होतं माझ्या भावाला.
कुणाला पण विचारा ना तुम्ही, गावात प्रत्येकाच्या घरी जाऊन विचारा भावाचं प्रेम कसं होतं भावावरच. माझा फोट फोटो देखील सिंगल नाही आयुष्यातला, सोबतच होतो आम्ही. कसं वाटत असेल सांगा, आणि ते दुःखसुद्धा व्यक्त करू शकत नाही मी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.